क्या मुलाकात की और क्या मांगनी है?
आज अ, आमचे व्यापारी महासंघाच्या वतीने माझ्याकडं आमचे व्यापारी बिरादरीचे, कुरेशी समाजाचे सगळं व्यापारी बंधू मला भेटायला आले असता त्यांचे जे प्रॉब्लेम आहे व्यापारामध्ये ते माझ्याकडे आपली मांडणी केली आहे. त्यांचे जे बी म्हणणं आहे मी पूर्ण ऐकून घेतलेलं आहे. कारण की व्यापार करीत असताना कधी कधी दिशाभूल होती आणि व्यापारीमध्ये चढ उतार चालू राहतात, पण व्यापार समाप्त व्हायला नाही पाहिजे, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि ह्यामध्ये देखील ज्यांच्या पुस्तनी व्यापार आहे ते तर बिलकुल संपायला नाही पाहिजे. पण काही कारणामुळे हे व्यापार अगर संपुष्टात येत असेल तर व्यापारी महासंघाचं हे का काम आहे की जे बी प्रॉब्लेम आमचे व्यापारी बंधुवाचे असन ते प्रॉब्लेम दूर करण्यासाठी आम्ही स्वतः व्यापारी महासंघाच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबाला, माननीय एस पी साहेबाला आणि माननीय कट कलेक्टर साहेबाला याच्यामध्ये जे त्रुटी असन ते त्रुट्या दूर करून आपण व्यापारी कसं सुरळीत करण्यात येईल यावर आमची विचार मंत्रणा झालेली आहे आणि मी हे लवकरात लवकर मार्गी लावू हे यांना आश्वस्त केलेलं आहे आणि लवकरात लवकर आपला बिझनेस पूर्व चालू राहील याची मी यांना गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय व्यापार.
काय नाव आपलं?
अध्यक्ष सतिश पंच.